New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. आपल्या दैनंदिन जीवनात विनोदी पद्धतीने बोलल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते, असे सांगत विनोदी अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी अनेक विनोदी किस्से सांगत श्रोत्यांना खळखळून हसविले. त्यांनी आज इचलकरंजी महानगरपालिकेतर्फे आयोजित गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफलं. मी आणि विनोद या विषयाची मांडणी करताना आपल्या अभिनय क्षेत्रातील किस्से विनोदी शैलीत सादर केले. त्याला श्रोत्यांनीही उत्स्फूर्तपणे दाद दिली. श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात झालेल्या या व्याख्यानास सुमारे दीड हजारहून अधिक श्रोत्यांची आज उपस्थिती होती. सध्या संवाद आणि संवेदना यातील सुरुवातीतील स निघून जात असून फक्त वाद आणि वेदना सर्वत्र पाहायला मिळत असताना आज झालेल्या गर्दीने भारावलो असल्याचं नमूद करीत अनासपुरे यांनी आपल्या भीडपासून मुंबईपर्यंत सुरू झालेला अभिनय प्रवास आपल्या विनोदी शैलीने उलगडला. आपल्या शालेय जीवनातील पटनाट्य आणि एकांकिका सादर करताना आलेल्या विविध गमतीदार अनुभव सांगताना श्रोते हास्यसागरात बुडाले. पथनाट्यामुळेच आपण कलावंत म्हणून आज नाव कमविले असल्याचं त्यांनी सांगताना हे श्रेष्ठ कलावंत असतात, कारण ते लिखित संहिता नसतानाही ते जाता जाता विषय ठरवित असल्याचं त्यांनी नमूद केलं. आपल्या भाषेचा व परंपरेचा आपणास अभिमान असला पाहिजे असे सांगताना ते पुढे म्हणाले, अतिशयोक्तीचा विनोद हा मनसोक्त हसवण्यास भाग पाडतो. विनोद ही कुणाची मक्तेदारी नाही. तो ज्याला चांगल्या पद्धतीने मांडता येतो तो खरा विनोदवीर असतो. विनोदाने आपणास जगण्यास व संकटाला सामोरे जाण्यास शिकवलं. विनोद हे देखील एक औषध असून ते दररोज घेतले पाहिजे असे आवाहन करीत त्यांनी व्याख्यानाची सांगता केली. तत्पूर्वी पालिका प्रशासक तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर यांच्या प्रतिमा पूजनाने व्याख्यानमालेचे उद्घाटन झाले. सध्या मोबाईल यूट्यूबच्या युगात श्रोत्यांनी दिलेला प्रतिसाद कौतुकास्पद असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. अभिनेते अनासपुरे यांनी आपल्या चित्रपटातून समाजाला अनेक चांगले संदेश दिल्याचंही त्यांनी यावेळी आवर्जून नमूद केलं. प्रास्ताविक उपायुक्त स्मृती पाटील यांनी केलं, तर मंचावर अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे-कोले, उपायुक्त प्रसाद काटकर, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, लेखा व वित्त अधिकारी विकास कोळपे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन राहुल राजापुरे व हर्षदा कांबळे यांनी केलं. ग्रंथपाल बेबी नदाफ यांनी आभार व्यक्त केले.